बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. गेल्या दीड महिन्यांपासून स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाकडून घरफोडीच्या गुन्ह्यांचा तपास सुरू होता. अशावेळी अकरा एप्रिलला आंबाघाटात सलीम शेख हा चोरटा पोलिसांना सापडला. त्याच्याकडे कसून चौकशी केल्यानंतर त्यानं जावेद शेख, तौफिक शेख या सावत्र भावांसह अनेक ठिकाणी घरफोडी केल्याची कबुली दिली. या तिघांकडून तब्बल तेहतीस घरफोडीचे गुन्हे उघडकीस आलेत. या तिघांकडून सुमारे बासष्ट तोळे सोनं, पावणे पाच किलो चांदी असा सदुसष्ट लाख पन्नास हजार रुपयांचा ऐवज जप्त करण्यात आलाय. दरम्यान बत्तीस घरफोड्या करणाऱ्यांना गजाआड केल्याबद्दल या पोलीस कर्मचाऱ्यांचा विशेष गौरव केला जाईल असं विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी पत्रकार परिषदेत सांगितलंय. Kolhapur जिल्ह्यात घरफोडीचे गुन्हे वाढले आहेत. त्यामुळे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी एक विशेष पथक तयार केलं होतं. उपनिरीक्षक शेष मोरे, अतिश म्हेत्रे, संतोष गळवे, सागर माने, संजय कुंभार, महेश खोत, लखन पाटील, विजय इंगळे, महेश पाटील यांच्या पथकानं गेल्या दीड महिन्यात घरफोडी करणाऱ्यांचा तपास सुरू केला होता. काही गोपनीय माहिती सुद्धा मिळवली होती. त्यानुसार अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी संशयित सलीम शेख हा तरुण महाड इथं गेल्याची माहिती मिळाली. दुचाकीवरून तो बेळगावला जाणार असल्याचं समजलं. त्यानुसार पोलिसांनी वेषांतर करून आंबाघाटात सापळा रचला आणि सलीम शेखला ताब्यात घेतलं. त्याच्याकडे कसून चौकशी केल्यावर सलीम शेख पोपटासारखा बोलू लागला. जावेद शेख आणि तौफिक शेख या सावत्र भावांच्या मदतीनं घरफोडी केल्याची आणि दुचाकी चोरल्याची त्यानं कबुली दिली. दरम्यान न्यायालयानं त्याला तेरा दिवसांची पोलीस कोठडी दिली आहे. त्यानंतर पोलिसांनी सविस्तर चौकशी केल्यावर अनेक गुन्ह्यांची उकल झाली. करवीर पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रात अठरा, जुना राजवाडा कार्यक्षेत्रात पाच, गांधीनगर, लक्ष्मीपुरी, शाहूपुरी आणि राजारामपुरी पोलीस ठाण्याच्या प्रत्येकी दोन, कागलचा एक आणि इचलकरंजीतील दुचाकी चोरीचा असे तेहतीस गुन्हे उघडकीस आले.
घरफोडी आणि चोरी या सदरांतर्गत जे गुन्हे दाखल झाले होते त्यांचा त्यांनी मागील एक महिन्यापासून मागोवा घेतला, तपासासाठी कौशल्य वापरले आणि चिकाटीने काम केल्यामुळे एकूण तेहतीस गुन्हे उघडकीस आलेले आहेत घरफोडी आणि चोरीचे. मागील हे साधारणतः वीस बावीस ते वीस पंचवीस या कालावधीतील हे गुन्हे आहेत. यामध्ये तीन आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. ते सक्रिय गुन्हेगार आहेत आणि ते साधारण कोकण, Kolhapur आणि शेजारील कर्नाटक, बेळगावचा भाग या परिसरात चोरी करत असतात. विशेषतः रात्रीच्या घरफोडी करणे हे त्यांचा सराईत हातखंडा आहे. त्याच्यातला एक जण वाहन चोरी सुद्धा करतो. या सगळ्या प्रक्रियेमध्ये या तेहतीस गुन्ह्यांमध्ये एकूण साधारण साठ सत्तर लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे.
सलीम आणि जावेद शेख हे दोघेजण मूळचे महाड तालुक्यातील गंधारपाले इथले रहिवासी आहेत, तर तौफिक शेख हा कर्नाटकातील चिकोडीमध्ये राहतो.
तौफिक भाडे तत्वावर आर के नगरमध्ये राहत होता. तिथंच त्याचे सावत्र भाऊ यायचे आणि हे तिघे जण मिळून रेकी करून रात्री घरफोडी करायचे. या तिघांकडून सुमारे बासष्ट तोळे वजनाचे सोन्याचे दागिने, पावणे पाच किलो चांदीचे दागिने, घरफोडीसाठी वापरलेली तीन वाहनं आणि हत्यारं असा सदुसष्ट लाख पन्नास हजार रुपयांचा ऐवज जप्त करण्यात आलाय. या चोरट्यांकडून Kolhapur, सांगली, सातारा इथले आणखी काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता असल्याचं विशेष पोलीस महानिरीक्षक फुलारी यांनी सांगितलं. या कारवाईत संदीप बेंद्रे, शुभम संगपाळ, विशाल चौगले, अमित सरजे, प्रवीण पाटील, अमोल कोळेकर, अरविंद पाटील, कृष्णात पिंगळे, राजेश राठोड, रोहित मर्दाने, नामदेव यादव, सायली कुलकर्णी, प्रज्ञा पाटील यांचाही सहभाग आहे.